आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार, बागलाण वृत्तांतची टीम पोचली आहे आज बागलाण विधानसभा मतदारसंघातील किकवारी या गावात. किकवारी गाव हे एक आदर्श गाव आहे बागलाण तालुक्यातील. शासनाने दिलेले पुरस्कार या गावाने प्राप्त केलेले आहेत. आपण ह्या किकवारी गावातील मतदार राजांचा कौल जाणून घेणार आहोत. त्यांची पसंती कुठल्या उमेदवाराला काय आहे, जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. सतरा उमेदवार रिंगणात आहे. काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून चेहरा दोन हजार चोवीसमध्ये कुठला दिसेल?
आम्हाला दिलीप मंगळू बोरसे जे आवडायला आवडलेला आहे. त्यांनी प्रगतीच केली आहे, विकास केलेला आहे, बस.
काय
भरपूर केलेला आहे, मदत केलेली आहे.
मागेही माजी आमदार होऊन गेले असतील, बरेच आमदार होऊन गेले असतील, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काही कामं केलीत विकासाची?
ते काही लक्षात बी ठेवलं नाही आम्ही, जाऊ दे आता.
परंतु येणारा जो कोणी आमदार असेल बागलाणचा, त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा?
आम्हा आम्हाला अपेक्षा प्रगतीचीच आहे फक्त आणि आणि भावना चांगली आहे.
या किकवारी गावातील चौकात काही ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. ज्येष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी? काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून चेहरा कोणा कोणता दिसेल?
ते आता काय सांगता येईल आता?
मतदान तर करायचंय,
हा, मतदान तर करायचं आहे म्हणजे.
कोणाला?
ते त्यांनी सांगता ना.
आपल्या विद्यमान आमदारांनी काही विकास कामं केलीत आपल्या गावात?
हा, विकास कामं केले आहेत, पण मी नव्हतो इथं.
दिसत आहेत गावात विकास कामं?
हां हां, मग काय विकास येत नाही, रोड रोडचं काम आहे.
मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
ते आत्ता सांगता येणार नाही ते.
ठीक आहे, हरकत नाही. दादांचा कौल. काय वाटतं बाबा,
माझी पसंती भाजपला आहे.
काय कारण,
भाजपचं काम चांगलं आहे.
काय काम केलंय त्यांनी असं?
कामं त्यांनी रस्त्याचे कामं केली, हे आदिवासींना बेघर नव्हते बेघरांचं कामं केली, सर्व विकास कामं चांगले करतात. बा लहान लहान बंधारे केले.
यापूर्वी पण काही आमदार माजी आमदार होऊन गेलेले असतील, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत आपल्या गावामध्ये काही विकासाची कामं केली?
नाही, काही नाही केले, काही नाही, काही केले नाही, पण भाजपचं काम चांगलं आहे.
तुमची पसंती
भाजपला आहे.
काय वाटतं दादा, ज्येष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी राहील?
भाज भाजपशी झाली.
कामं केलीत त्यांनी गावात?
हो, भरपूर कामं केले आहेत.
काय काम केलं असं तुम्हाला आवडलं त्यांनी केलेलं?
त्यांनी रोडाचे कामं केले, घरांचे कामं केले, लोकांचे भरपूर कामं, पाट बंधारे हे
तुम्ही सर्व शेतकरी आहात, परंतु एका बाजूला असं म्हटलं जातं की शेतकरी वर्ग या स सरकारवर नाराज आहे, तर या महायुतीवर नाराज आहे, तर मग महायुतीच्या उमेदवारावर तुम्ही तुमची पसंती आहे का?
हो
शेतकरी वर्ग खुश आहे या स या सर्व योजना ज्या शेतकऱ्यांसाठी आहे त्या मिळतात तुम्हाला?
हो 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 मिळतं.
या ठिकाणी अजून बाबा आहेत, आपण त्यांचाही खोल जाणून घेऊ. काय वाटतं बाबा, आमदार म्हणून कोण निवडून येईल, कमळ की तुतारी?
काय? बोरसे साहेबांचा आहे अंदाज.
कमळचा. कामं केलीत त्यांनी गावात?
हो, भरपूर कामं केलेली आहेत.
त्यांच्या असल्या कामांवर तुम्ही समाधानी आहात?
हो, आम्ही समाधानी आहोत त्यांच्या कामामध्ये.
आपलं गाव काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार हा कुठला असेल?
किकवारी. बी जे पीचाच असेल.
काय कारण?
कामं भरपूर केलेले आहेत त्यांनी.
काय असं काम केलंय त्यांनी आपल्या गावात?
रस्त्यांना रस्त्यांचं काम केलेलं आहे, घरकुलं दिलेले आहे त्यांनी.
अजून काय सांगता येईल? अजून काय कामं दिलीत गावात याच्या पलीकडे?
मंदिरा मंदिराचंही काम त्यांनी दिलेले आहेत पैसे.
मग मागच्या आमदारांनी काही कामं केली होती का? माझे आमदार होऊन गेलेत, बरेचसे आमदार होऊन गेलेत बागलाणमध्ये, त्यांनी त्यांच्या काही कारकिर्दीत काही कामं केलीत का?
काही दिसले नाही बुवा तसे ते काम.
अच्छा. या ठिकाणी आणखीन दादा आहेत, आपण त्यांचंही मत जाणून घेणार आहे. काय वाटतं, तुमचा कौल कोणाकडे?
माझा कौल जो आहे ना, जो कामं करेल त्यालाच कौल आहे. कारण आत्तापर्यंत आमचा आदर्श गाव पंचवीस तीस वर्ष होऊन गेलेले आहेत. गावातले त्याचे सर्व भरपूर विकास आदर्श गावात झालेला आहे. परंतु आता या दहा वर्षामध्ये आमदार दिलीप बोरसे हे निवडून आल्यानंतर त्यांनी दहा वर्षामध्ये आत्ताही बोर्ड लावलेले आहेत रस्त्यांचे विकास. बरं, गावातला विकास सर्व झालेला आहे, परंतु शिवारामध्ये जे रस्ते आहेत त्यांना मंजुरी पण मिळालेली आहे, सर्व मिळाले आहे. आज तिथं जायला पायी पायी चालायला सुद्धा जागा नाही आहे. तर र- जे शिवार रस्ते म्हणतो ना आपण, शिवार रस्त्यांची कामं जर केली, त्यांनी आज जर सांगितलं की लगेच सुरू करतो कामं, तर ते बे बोरशांनाच मत देऊ मत देऊ आपण.
विद्यमान आमदारांनी काही कामं केली नाहीत आपल्या गावात?
कामं केलेत ना त्यांनी केली, पण जे शिवार रस्त्यांचे कामं आहेत ना ती कुठलीच काही झाली नाही, फक्त बोर्ड लावून दिलेले आहेत तेवढे कामं.
मग
ते वय त्यांनी वैयक्तिक कामं त्यांच्या पद्धतीने गावातले भरपूर केलेले आहेत. पण मग आज जवळजवळ सत्तर टक्के म- मंडळी म- शेतामध्ये राहते, मळ्यांमध्ये.
समजा ते निवडून आले तर तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा?
मला काही नाही, दुसरी अपेक्षा काही नाही, फक्त रस्त्यांचं आहे ना, रस्ते हे शिवार शिवार रस्ते, किकवारी गाव पांदी रस्ते.
कुठले रस्ते?
आता दोन दोन कोटींनी एक एक कोटी मंजूर करून बोर्ड लावून गेलेत फक्त, बरोबर आहे. ते निवडून आले म्हणजे गेलं का ते? पण त्यांनी त्याच्याकरताच हे करतात, ते इथे येऊन गावामध्ये येऊन त्यांनी जर ठाम सांगितलं त्यांना मतदान करू आम्ही.
अच्छा, मग तुमची पसंती कोणाला, कमळाला की तुतारीला?
मी मी प- पहिल्यापासून तुतारीच आहे, परंतु असे जे कामं करतील तर मग कमळाला देऊ मतदान.
धन्यवाद.
हो, जसा जन्म झाला.
या इथे काही आणखीन काही ज्येष्ठ मंडळी आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं बाबा, ज्येष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी असेल आणि कोण आमदार बनेल?
अ, दिलीप मंगळू बोरसे निघेल.
काय कारण?
त्याचे त्याचे कामच भरपूर केले आहेत. काम करणारा माणूस आहे, गोरगरिबांचा सगळ्यांचा आहे. असा माणूस म्हणजे सगळीकडे पोचतो तो, असा माणूस आहे तो.
ते करत असलेल्या विकास कामांवर तुम्ही खुश आहात?
मग खुश आहात ना मग.
यापूर्वी पण मा, मा, मागे आमदार होऊन गेले असतील, बरेच आमदार येऊन गेले असतील, त्यांच्या कारकिर्दीत काही कामं झालीत आपल्या गावात?
काही नाही, ते फक्त नि- निवडले का बस तिकडे गायबच जातात ते, परत दर्शनच येत नाही. सा इलेक्शन तेवढ्या पुरता येते ते ते बाकीचे. हा, तसं कोणी मरलं कुठे काय झालं तर दारावर तरी येतो, असा आहे हा माणूस.
अच्छा, अजून दादा आहेत. काय वाटतं दादा, काय वाटतं कोणावर गुलाल पडेल यावेळेस?
गुलाल बोरशेवरच पडेल,
काय कारण?
कारण आमच्या भागासाठी भरपूर केलं आहे बोरशेंनी.
काय काम केलंय त्यांनी असं?
शिवार पांदन रस्त्याचं काम चालू आहेत आणि अजून एक गावात काँक्रीटीकरण केलं, सभा मंडप केला, गावात आदिवासी म म मस्ती म्हणतात ना अमरधाम, ते बनवून दिलं.
अशा कामांवर तुम्ही खुश आहात?
मग खुश आहोत.
वाटतं ते पुढे जर समजा आमदार म्हणून निवडून आले तर त्यांचा जो काही हा विकासाचा अजेंडा त्यांनी सुरू केलेला आहे तो असा पुढे कंटिन्यू ठेवतील?
मग ठेवतील, आम्हाला विश्वास आहे.
काय वाटतं दादा, आमदार कोण बनेल यावेळेस बागलाणचा?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कारण कामच त्यांनी असं केले आहेत की
काय काम केलं त्यांनी असं?
कारण गावाचीच रूपरेषाच बदलून दिली त्यांनी.
यापूर्वी पण आमदार होऊन गेले असतील, त्यांच्याकडून काही विकासाची कामं झाली होती आपल्या भागात?
झाले होते, पण त्यांनी फक्त म्हणजे थोडा वेळ काम दाखवायचं आणि इलेक्शन झाले का मग ते बाबा बाजू सरकून जायचे.
तुमची पसंती कोणाला, कमळाला की तुतारीला?
ते भाजपलाच शक्यता आहे.
आता आपण किकवारी गावातील कौल जाणून घेत असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ आपण या ठिकाणी आलेलो आहोत. इथे काही तरुण आहेत, त्या तरुणांच्या मनातला कौल जाणून घेणार आहोत. तरुणाईला काय वाटतं, काय अपेक्षा आहेत येणाऱ्या आमदारांकडून, काय कौल आहे जाणून घेऊया. दादा, आपलं गाव?
माझं गाव किकवारी खुर्द. माझं नाव दीपक मुरलीधर काकुळते. मला आत्ताचे विद्यमान आमदार श्री दिलीप मंगळू बोरसे यांचे जे कामं आहेत त्या कामांबद्दल आम्ही खुश आहोत आणि इथून पुढे आमचे काही अजूनही प्रलंबित प्रश्न आहेत ते त्यांच्यापर्यंत पोचलेले आहेत आणि ते या प्रश्नांना नक्कीच या पुढच्या पंचवार्षिकमध्ये आम्हाला ते कामं करून देतील अशी आशा वाटते.
काय कामं केली त्यांनी गावात?
आत्तापर्यंत आमदार साहेबांच्या माध्यमातून आमच्या गावात कॉन्क्रीट रस्ते, सामाजिक सभागृह, त्याच्यानंतर आमची प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही मॉडेल स्कूल म्हणून ही आमची प्राथमिक शाळा आमदार साहेबांमुळेच झालेली आहे. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी प्राथमिक शाळेसाठी स्वतः वैयक्तिक एक्कावन्न हजार स्कूल बससाठी दिलेले आहेत, वैयक्तिक दिलेले आहेत. त्याच्यानंतर शाळेला वर्गखोली दिलेली आहे. त्याच्यानंतर आत्ता आमचं कंपाऊंडचं काम चाललेलं आहे. जी बाला पेंटिंग म्हणतो आपण, त्या बाला पेंटिंगसाठी सुद्धा साहेबांनी स्वतः वैयक्तिक पैसे दिलेले आहेत. सामाजिक दोन सभागृह आहेत. त्याच्यानंतर आता एक के टी वेअरचं काम प्रलंबित आहे, फक्त त्याची प्रमा न झाल्यामुळे ते काम या आचारसंहितेमुळे थांबलेलं आहे आणि ते कामही लवकरच पूर्ण होईल.
ओके, या ठिकाणी आणखीन दुसरे दादा आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. युवक म्हणून काय वाटतं, काय वातावरण आहे, कोणाच्या बाजूने कौल जाऊ शकतो,
दिलीप मंगळू बोरसे. दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण,
कारण त्यांनी कामं केलेले आहेत.
काय कामं केलीत, काय कामं केली त्यांनी?
त्यांनी असेच कामं करावे. कामं शिवार पांज्या मंजूर केले आहे, कॉन्क्रीट रस्ते दिसतंच आहे, त्यांनी विकास केलेला आहे बागलाणचा.
याच्या व्यतिरिक्त आणखीन काय विकास अपेक्षित आहे की त्यांनी गावासाठी हे करावं?
इथून पुढे बी त्यांनी निवडून आल्यावर असाच विकास करावा. तरुण मंडळी त्यांच्यासोबत आहे सर्व.
तुम्ही खुश आहात अशा कामांवर?
हो, खुश आहात.
काय अपेक्षा नवीन येणार आमदाराकडून?
अपक्ष अपेक्षा म्हणजे इथून जेवढे कामं केलेत पुढे बी असेच कामं करावे त्यांनी, एवढ्याच अपेक्षा आहेत त्यांच्याकडून अजून.
दादा, आपलं गाव कोणतं?
ये किकवारी.
काय वाटतं आमदार कोण होईल बागलाणच्या यावेळेस?
आता ते काय एवढं
कमळ का तुतारी?
बरं आतापासून सांगणं.
गावात विकास कामं झालीत का?
हां, चांगले झाले आहे बुवा.
कोणी केली?
हां, आमचे आमदारांनीच केले बुवा.
काय त्या आमदाराचं नाव?
दिलीप दा दिलीप दा.
मग काय वाटतं तुमचं मत कोणाला?
आता मत आता काय वाटतं बुवा त्यांना.
कोणा काय वाटतं? काय वाटतं?
काय आता जे चांगले वाटेल ते त्यांनाच बुवा.
तुमची पसंती कोणाला, तुतारीला का कमळला?
आतापासून नाही.
मावशींचंही मत जाणून घेणार आहोत. काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणूक लागलेली आहे, वीस तारखेला मतदान करायचं आहे, तेवीसला आमदार म्हणून कुठला चेहरा दिसावा? दिलीप मंगळू बोरसे की दीपिकाताई चव्हाण?
दिलीप मोरसे.
दिलीप मंगळू बोरसे आले पाहिजेत. त्यांनी गावात कामं केलीत का?
हां.
या ठिकाणी ताई आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं,
आम्हाला तर असं वाटतं की दिलीप मंगळूच यायला पाहिजे बुवा.
काय कारण, तेच का आले पाहिजे?
ते तर माणुसकी आहे त्यांना, परत गरिबाची जाणीव करतात ते. ते म म्हणजे काही सांगितलं काम तर ते पटकन आपले गरिबाचं काम करतात ते.
गावात विकास चालू आहे का?
हो, हे रोडाचं काम त्यांनीच केलं ना.
समाधानी आहात तुम्ही त्यांच्या अशा कामांवर?
हो हो, समाधानी आहे.
लाडकी बहीण योजना चालू आहे, एस टीमध्ये अर्ध तिकीटची सवलत मिळते, याच्यावर महिला वर्ग खुश आहे?
हो, खुश आहे.
काय वाटतं महिला वर्गांचं मतदान कोणाच्या बाजूला जाऊ शकतं?
याच्याच बाजूला, काय दिलीप मंगळूच्या बाजूला जात आहे.
कोण बनेल?
Baglan B J P Dilip Manglu Borse.
काय कारण?
काय कारण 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 त्यांचा आहे ना तळागाळातल्या लोकांपर्यंत त्यांचा संपर्क झालेला आहे, त्यांनी कामं भरपूर केलेली आहेत.
मग आतापर्यंत एवढे आमदार होऊन गेले तर त्याच्यामध्ये विकासाचं काम कोणी जास्त विकासाची कामं करून दाखवली, असा कुठला आमदार?
अर्थातच बी जे पीचा दिलीप मंगळू. मंत्रिपदाची अपेक्षा आहे, आमच्या तालुक्याला मंत्रिपद भेटेल अशी अपेक्षा आहे आणि दिलीप मंगळू निवडूनच येतील.
किकवारी गावातील आपण मध्यवर्ती ठिकाणी आलेलो आहोत. तिथे रेशन दुकान आहे. या दुकानाजवळ काही ज्येष्ठांची गर्दी जमलेली आहे. आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. काय आहे त्यांच्या मनात, बागलाणचा आमदार कोण होऊ शकतं, जाणून घेऊ त्यांच्या मनातला कौल. काय वाटतं दादा, कोण बनेल आमदार बागलाणचा?
ते काय अजून सांगता येणार नाही चिन्ह नाही.
मतदान तर करावं लागेल ना?
मतदान करू चला.
मग तुमच्या गावात विकास झालाय का?
हा विकास झालाय.
कोणी केलाय?
भाजपवाल्याने.
मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला की भाजपला?
भाजपला.
काय वाटतं बाबा?
भाजपलाच देणार.
का, काय कारण?
विकास काय, रस्ते केले, चीन ती अडचण सोडवली.
काय केलंय? अशा कामांवर समाधानी आहात तुम्ही?
हो.
वाटतं तुम्हाला विद्यमान आमदार पुन्हा आमदार जर झाले तर ते विकासाचा अजेंडा असाच राबवतील?
नवीन माणूस काम करू शकत नाही, जुना माणूस काम करू शकतो.
काय वाटतं आजी, कोण बनेल आमदार?
आमदार
कमळ का तुतारी?
कमळ.
काय कारण, कामं केली त्यांनी गावात?
हो.
त्या कामांवर खुश आहात तुम्ही?
हो.
महिलांसाठी जी काही अ, योजना चालू आहे, अर्ध तिकीट असेल, पेन्शन योजना असेल, अ, नंतर लाडकी बहीण योजना असेल, याच्यावर महिला खुश आहेत?
हो.
महिलांना याचा लाभ मिळतो?
हो.
काय वाटतं की हे सरकार जर निवडून आलं, हेच आमदार निवडून आले तर या योजना पुढे चालू ठेवतील ते?
हो.
लाडकी बहीण वगैरे.
हो हो.
कोणाकडे पसंती आहे, कोण आमदार होऊ शकतं यावेळेस बागलाणचा?
कौल तसा आमचा बोरसे साहेबच होतील, फक्त त्यांनी शेतकऱ्यांसाठी करावं, महिलांसाठी जसं केलं ते शेतकऱ्यांसाठी पाहावं.
शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना होत्या, अ, काही योजना होत्या, जसं शेती पंपाला आता मोफत वीज आहे, बिल भरावं लागत नाही, असे बाकी विमा आहेत, काही योजना आहेत, सन्मान क- कृषी सन्मान योजना आहेत, त्या योजनांचा काही लाभ मिळतो का मग आपल्याला?
हो, लाभ मिळतो. हो.
मग काय नाराजी शेतकऱ्यांची?
शेतकऱ्यांची नाराजी अशी आहे की जे क म्हणजे पीक पाणी व निसर्गापुढे हे होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांनी काहीतरी करावं बुवा कर्ज पाण्याच्या याच्यावर.
नेमकं काय करावं म्हणजे काय झालं?
हमी भाव केला केला पाहिजे. आणि जे चालू शेतकरी आहेत, चा- चालू क- कर्जबाजारी आहेत ना, ते आता भरतील कशावर? जे थकीत आहे ते ब थकीत थकीतांना देतात आणि जे चालू असतात त्यांना कुठलं आदळून करून देतात, ते त्यांना त्यांना द्यायला पाहिजे बुवा त्यांनी.
अच्छा, मग काय अ, अ, तुम्हाला काय अपेक्षा? कुठलाही आमदार निवडून आला, कुठलंही सरकार येणाऱ्या तेवीस तारखेनंतर आपल्याला चित्र स्पष्ट दिसेल, तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा?
की शेतीमालाला त्यांनी हमी भाव दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी केलं पाहिजे, तरच जीवन आहे ना. कृषी प्रधान देश आपला.
अ, सलून दुकानात त्या ठिकाणी दादा बसले. दादा, काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा दिसेल?
दिलीप बोरसे.
काय कारण?
ते कार्यकर्ते म्हणजे कामं केले.
काय कामं केली त्यांनी, एखादं काम सांगू शकता?
का रस्त्याचं काम केले, शेतकऱ्यांचं कामं केले.
पण शेतकरी वर्ग तर नाराज आहे ना?
कोण म्हणतं नाराज आहे? नाही, समजा कामं करते भाजपचे.
किराणा दुकानाजवळ पोचलेलो आहोत आपण. या ठिकाणी दादा आहेत, आपण त्यांच्याकडून चर्चा जाणून घेणार आहोत. काय चाललंय वातावरण, काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून चेहरा कुठला दिसू शकतो?
भाजप, भारतीय जनता पक्षाचा.
काय कारण?
कारण त्यांना विकास पण होत आहे.
ते आपल्या गावात विकास करताय?
हो.
काय काम केलंय त्यांनी?
पुरे रोडाचे कामं झाले आहेत, बरेचसेच कामं झालेले आहेत.
दादा, आपलं दुका किराणा दुकान आहे, ते खूप गिराईक येत असतात, शेतकरी वर्ग असतो, मजूर वर्ग असतो. काय वाटतं ते कुठल्या सरकारवर जास्त खुश होईल, महायुती सरकारवर की महाविकास आघाडीवर?
महायुती सरकार.
आपण या ठिकाणी बाबांना थांबवलेलं आहे, आपण त्यांचा कौल जाणून घेणार. बाबा, तुमचं गाव कोणतं?
बिलदर.
काय वाटतं बागलाणचा आमदार कोण बनेल?
कोण पाहिजे पण?
दिलीप मंगळू बोरसे की दीपिकाताई चव्हाण? कमळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी. त्यांनी तुमच्या भागात त्या त्यांच्या कारकिर्दीत काही कामं केलीत का?
थोडक्यात केले होते बुवा.
तुमच्या भागात आता जे विद्यमान आमदार आहेत बोरसे साहेब, त्यांनी काही कामं केलीत का तुमच्या गावाकडे?
केले आहेत ना.
कोणाच्या कामावर खुश आहात तुम्ही?
बोरसे साहेबांनी काम केलं बुवा.
मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
जाऊ द्या बुवा, काय विचारता तुम्ही.
तरी तुमचं एक मन काय म्हणतं, काय वाटतं तुम्हाला?
कमळाला देणार आहेत बुवा आम्ही.
वीस तारखेला मतदान करायचं आहे, तेवीसला निकाल अपेक्षित आहे. विजयाची माळ कुठल्या उमेदवाराच्या गळ्यात पडणार?
दिलीप बोरसे.
काय कारण?
कामं केले आहेत भरपूर.
काय काम केलंय?
रस्त्यांचे कामं केले, नाल्या वेल्डिंग केले, सगळं केले.
दादा, ह्या वेळेस पण मागे काही आमदार होऊन गेले, ते माजी आमदार आहेत, त्या आमदारांनी काही विकास कामं त्यांच्या कारकिर्दीत केलीत का?
नाही, काही निदर्शनात आलं नाही कधी कधी गावात दिसले पण नाही ते.
नवीन आमदारांकडून काय अपेक्षा
जे राहिलेले काम आहेत ते पूर्ण करावे त्यांनी.
वाटतं ते करतील काम?
हो हो.
मावशी, वीस तारखेला मतदान आहे बागलाण विधानसभा मतदारसंघाचं, आमदार निवडून द्यायचा आहे, कुठला आमदार निवडून आला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कमळ यायला पाहिजे.
काय वाटतं आजी तुम्हाला,
काय आमना सरकारले गरीबले काही सुविधा नाही, काय नाही आमले.
काय सुविधा पाहिजे तुम्हाला?
मग आमले एअर नाही, मोटर नाही, घर नाही. ते पा कसं पाया खंदून पडलेले कधीच काहीच नाही आम्हाला, काहीच या गावात काहीच आम्हाला लाभ भेटत नाही कधीच. दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे. मुलीचं लग्न झालं, मुलांचं लग्न करायचं आहे, कसं काय करायचं काय करायचं?
मग आता तुम्हाला रेशन मिळतं ते फ्रीमध्ये मिळतं का?
फ्रीमध्ये भेटतं आम्हाला.
लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटतात का?
हो
त्यानंतर एस टीचा प्रवास जो अर्धा तिकीटचा आहे त्याचा लाभ घेता का तुम्ही?
हो हो.
मग अजून काय अपेक्षा तुम्हाला?
आम्हाला एअर मोटर पाहिजे, घर पाहिजे आम्हाला.
जे कार्यकर्ते आणि सगळ्यांनी एकजुटीने चांगला उमेदवार निवडून द्यावा आणि इथून पुढे आपला महाराष्ट्राची भरभराट अशी वाटचाल क- व्हावी अशी मी नम्र विनंती करतो. आणि इथून बी पुढे आणि इथून बी मागे असे होणार नाही असे कार्यकर्ते आमच्या या ब- पश्चिम पट्ट्यामध्ये सगळे हजर आहेत. फक्त उमेदवारांना अ, मतदान करावं असे मी सगळ्यांना विनंती करतो आणि मी इथे थांबतो.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार कोण असेल?
आमदार जे असतील ते कोणी का असं ना बुवा, पण फक्त आम्हाला चांगली सुविधा व्हायला पाहिजे. लाडकी बहीणची मी एवढे खर्च करून झाले ना, मला जिथं नाही तिथं पाठवले पण पैसेच पडले नाही.
अच्छा, पैसे प येणाऱ्या आमदारांकडून काय अपेक्षा?
आमदारांकडनं अपेक्षा अशी आहे, कारण आमच्या लेकराबाळांना चांगलं शिक्षण मिळावं. आमच्या लेकरांना म्हणजे असं याची याची झेडपीची काही शाळा असं ना, पण शिक्षक चांगले पाहिजे.
पण मग तुमची पसंती कोणाला, कमळाला की तुतारीला?
कमळालाच आहे बुवा, इथून मागं बी काही हेच होतं, त्याच्यामुळं कमळालाच राहील.
पण या अ, जसं लाडकी बहिणीची योजनेमध्ये काही महिलांना अजूनही प म्हणजे त्या योजनेचा लाभ मिळालेला नाही, पण एस टीचा, रेशनचा हे जे काही आहेत.
ते भरपूर सुविधा आहे आम्हाला. रेशन, एस टीचं बस आहे ना, निम्मी ते भाडं आहे, ते पण भरपूर सुविधा आहे आणि रेशन मोफत आहे बुवा आम्हाला.
मग तुम्ही याच्यावर खुश आहात?
हो, खुश आहे.
काही तरुण आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा दिसावा?
आमदार तर प्रत्येकाच्या मतदानावर आहे, पण आम्हाला कसा आमदार पाहिजे? आता हे लाडकी बहीणचे पंधराशे रुपये दिले, हे पंधराशे रुपये कुठून आले? खाद्यतेलामागे पन्नास रुपये वाढवले किलो मागे. परत आपल्या खाजगी गाड्या आर टी ओ पकडतात, तर बस कोण पकडेल? बसच्या मागं रस्ता दिसत नाही, तो आमदार पाहिजे. नंतर शेतकऱ्यांचे डी पी बळते, तो ट्रान्सफॉर्मर देत नाही लवकर, त्या प्रश्नावर लक्ष घातलं पाहिजे. म्हणजे जे तालुक्याचे प्रश्न हे तालुक्यातच सुटतात, म्हणून तालुक्यावर जास्त लक्ष दिलं पाहिजे. असा आमदार असावा आमचा. तालुक्यात एम I D C आली पाहिजे, म्हणजे बहुतेक बागलाण तालुक्यात बरेचसेच तरुण तिथं हे होतील. रात्रीच्या लाईटवर कोणी बोलत नाही, तो एक मुद्दा मानणारा आमदार पाहिजे आम्हाला. म्हणजे जो आश्वासन देईल की असं असं आम्ही हे करू, त्या आमदारामागे आम्ही उभा राहू. तो कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही याचा असो, पार्टीचा असो, जो शेतकऱ्यांच्या बाजूने बोलला ना, आम्ही त्याला आमदार करू.
काय वाटतं दादा तुम्हाला?
ते बरोबर आहे त्यांचं बोलणं. ते असं काहीतरी उद्योगधंदे झाले पाहिजे पोरांना. आणि आता यंग प पोर आहे असं फिरता कामाने क क्षेत्रफळ कमी होत चाललं आहे, लोकसंख्या वाढत चालली, त्यामुळं आणि शेतीत पण असं कधी पाऊस जास्त होतो, कधी पाऊस होतच नाही, त्याच्यामुळे उत्पन्न येतं येत पण नाही. त्याच्यामुळं जो पण आमदार येईल त्यानं जास्त करून विकासाच्या जास्त गोष्टी केल्या पाहिजे. हे फक्त आमदार झाले हे दोन तीन तीन ते चार वर्ष दिसत पण नाही कोणाला. शेवटचे दोन वर्ष असले तेव्हा येऊन फक्त कुठंतरी पाट्या लावायचं, कुठंतरी उद्घाटन करायचे, दोन तीन चकरा मारायचे आणि निघून जायचे. हे असले कामं करतात, असले कामं नको झाले पाहिजे.
काय अपेक्षा?
अपेक्षा हेच रोजगार, सगळ्या गोष्टींना. आता रस्ते झाले, आता काही मळ्यात राहतात त्यांच्या पांदे आहे, तिथं रस्त्यांची मंजुरी केली पाहिजे. पाण्याचा प्रश्न झाला, कुठंतरी धरण वगैरे बांधले पाहिजे. आता आपला या बागलाण तालुक्यातील पट्टा आहे, इथं आपले धरण पाहिले ते धरण म्हणण्याचं लायकी नाही, बंधारे आहेत नुसते छोटे. पाण्याचं मोठं तरी स्रोत पाहिजे, कुठंतरी पाणी राहिलं पाहिजे, पाणी आलं पाहिजे शेता शेतीमध्ये, कॅलन वगैरे गेले पाहिजे मोठे मोठे, असं काहीतरी केलं पाहिजे.
आपण जाणून घेतलेला आहे किकवारी गावातील मतदारांचा कौल, रहिवाशांच्या समस्या. असेच कौल जाणून घेण्यासाठी आपण बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आणि येणाऱ्या वीस तारखेला नक्की मतदान करा, आपली लोकशाही बळकट करा. कॅमेरामॅन गणेश पवारसह बागलाण वृत्तांतसाठी मी भैयासाहेब माळी, सटाणा.